की तुम्हाला वाटतं की चांगली वस्तू म्हणून लोकं पैसे देतील, पण शेवटी लोकं व्हॅल्यू फॉर मनी बघतात आणि त्या पद्धतीनेच तो प्रॉडक्ट लॉन्च करावा लागतो.
हां. हां. हं. असं म्हटलं जातं की भारतीय लोक हे अ, खूप कंजूस असतात असं असं म्हणतात. पण त्याच वेळेला मी एक अशीही डिबेट ऐकलेली आहे की भारतीय लोक पैसे जास्त देतात, पण ज्याची जी किंमत असेल ती देण्यासाठी ते तयार असतात.
करेक्ट. म्हणजे आपल्या इथे व्हॅल्यू फॉर मनी हा परफेक्ट शब्द आहे.
हां. हं. खरं आहे.
कंजूस नाही म्हणणार मी, पण व्हॅल्यू फॉर मनी म्हणजे निश्चितच लोकांना आपण दिलेल्या पैशाचा चांगला मोबदला मिळावा असं वाटत असतं.
<chuckles> हं. आणि त्यामध्ये अ, चितळेंचे जे काही प्रॉडक्ट असतात, पदार्थ असतात, ते महाग असतात असं म्हटलं जातं, पण त्यावेळेला खरेदीसुद्धा तीच केले जातात, कारण त्याची टेस्ट ही वेगळी आहे.
करेक्ट.
तर त्यामागचं काय रहस्य आहे?
म्हणजे पहिल्यापासून आम्ही क- आमचे जे मिल्क प्रोडक्ट आहेत, जसं मी आधी सांगितलं, आमच्या पूर्ण डेअरीतनं त्यांचं रॉ मटेरियल येतं, त्यामुळे पूर्णपणे चेनमध्ये आमचं कंट्रोल असतं की खवापासून फिनिश प्रॉडक्टपर्यंत, दुधापासून फिनिश प्रॉडक्ट, त्यामुळे पूर्ण चेन आमच्या आम्हाला जे प्रॉडक्ट लागतात त्याप्रमाणे बनवलेले असतात.
हं.
त्याचप्रमाणे आम्ही नमकीन आयटम जे आहेत, म्हणजे आता जवळजवळ भारताची इकॉनॉमी ही खूप नमकीन आणि फूडवर अवलंबून आहे.
हं, हं.
त्यातला एक मोठा पार्ट म्हणजे एफ एम सी जी मार्केटला लागणारे नमकीन्स वगैरे.
हं, हं.
तर मोस्ट ऑफ the कंपन्या हा पाम ऑइलमध्ये करतात, which is ते टिकायला थोडे जास्त असतात, पण त्या त्या पद्धतीने हेल्दी नाही आहेत असं म्हणतात लोक.
हं, हं. ते तेल हेल्दी नाही.
तेल थोडंसं हेल्दी नाही.
हां. हं.
पण आम्ही पहिल्यापासून स्टार्टिंगपासून पाम ऑइल वापरायचं नाही असं ठरवलं आणि जे रिफाईंड ग्राउंडनट आहे त्याच्यातच बनवतो, त्यामुळे कॉस्ट थोडी जास्त लागते.
हं, हं.
पण कस्टमरला एकदा कळलं की हे शुद्ध तेलात ग्राउंडनटमध्ये बनवलेलं आहे, तर नक्कीच लोकं त्याला पहिला प्रेफरन्स देतात. आणि हळूहळू आपल्याकडे काय म्हणू एक क्रांती होत आहे, लोकं हेल्दी खायला जास्त पैसे द्यायला पण तयार आहेत आणि लोकांना नवीन नवीन खायला पण आवडतं.
हं, हं. हं.
त्यामुळे आम्ही नुसतंच नमकीन आणि हे न करता आम्ही मध्यंतरी एक बिंज बार म्हणून असा एक वेगळा पदार्थ पण आता मार्केटमध्ये आणलेला आहे की मग इनोव्हेशन.
अच्छा. तो एक्झॅक्टली काय आहे?
मग आपण जसा चिवडा खातो, तर चिवडा खाण्यासाठी आपल्याला पहिलं काय लागतं, तर पाकीट लागतं, फोडायचं, प्लेटमध्ये काढायचं, चमचा लागतो.
हां, हां. हं.
तर ह्याच्याऐवजी आम्ही आता ते चिवड्याचे किंवा फरसाणचे किंवा भडंगचे असे बार केलेले आहेत.
हं, हं. ओह!
बार फॉर्ममध्ये आता तुम्हाला बिंज बार म्हणून मिळतात.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये सध्या भेळ आहे, लेमन भेळ, लाईट चिवडा, भडंग आहेत, अशा स्वरूपाचे आलेत.
अच्छा.
त्यामुळे इझी टू गो आहे.
हं.
टेन रुपीज ट्वेंटी रुपीजचा पॅकेट आहे, त्यामुळे तुम्ही पर्समध्ये जाता येता ट्रॅव्हलमध्ये खाऊ शकता.
हां. हं.